हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. चला, आता तुमची पूनम ताई निघालेली आहे, पिंकी पण निघाली, मायरू पण. मायरू, चला घरी जायचं ना आपल्या. चला चला चला, उठा उठा पटापटा. चला हो का, आता योगिता पण, ती दाजी पण निघाल्या, आपल्याला सांगवी पर्यंत येतील. हो, चल चल चला, आपल्याला जायचंय. हो, मी चालली, तू बस. मायरू रडती या, काहीतरी तिचं शँडेल फेंडेल काय चाललंय काय नो, काय चाललंय रडायचं काम तिचं. चल चल, आली आली रडत. चला चला चला, हे काय योगिताचं पण उरकायचं चाललंय.
चला म्हणलं तुमच्या पसंतीनं पूनम ताईनं पिंकी म्हणत होती तुम्ही घेऊन या म्हणून योगिता ताई, तर म्हणलं की तुमच्या पसंतीनं घ्या कुठली घ्यायची ती, आहे का बरोबर आहे का?
म्हणजे तुमच्या पूनम ताईला आणि पिंकीला योगिता बाई, आपली योगिता साडी घेणार आहे. पण तिला म्हणलं काय करायचंय भावानं बहिणींनो, तुम्ही दोघच खुश राहा, काय करायचंय साड्यांचं? होय, बघू परत कधी सुखात म्हणजे आनंदात आल्यानंतर घे, आता काय करायचंय? होय दाजी, काय करायचंय साड्यांचं? दाजी दिसना ते, दाजी इकडे या. आता काय करायचंय? होय या तर.
असू द्या, काय परत परत मी काही येत आहे का सांगा बरं आता.
अहो येऊ की.
असू द्या,
पण तुम्ही चांगल्यापणात बोलवा. दाजी म्हणतात परत परत काय तुमचं येणं होईल का, येत नाही म्हणतात.
असं परत परत
काय नाही दाजी, तसं तुम्ही चांगलं राहा, आम्ही येत जाऊ तुम्हाला भेटायला निवांत.
चालतंय, घेऊ राहतं की चांगलं.
हा, आमच्या योगितावर लक्ष ठेवा.
ठेवतो ठेवतो.
चांगलं सांभाळा. हा.
हा.
पिंकू.
हो.
राजभाऊ कुठे गेला?
राजभाऊ तिकडं इथं वाटतं.
चला, तयारी करायची आपली, बाटल्या फिटल्या भरा पाण्याची आपल्या.
काय घेतली बाटली?
त्या दुसऱ्या दोन भर.
दुसऱ्या.
पाण्याच्या बाटल्या, आपल्या लांबचा प्रवास करायचा ना. हे काय राजभाऊ पण आला. चला रे, चला चला, जातो आता. थोडी योगिता पण दुखीच होणार आहे भावांनो बहिणींना. भावन पूनमताईन राजभाऊ पण निघालेत म्हणल्यावर थोडस वाटेल तिला वाईट, पण कसं आहे, का जाऊ दगड ठेवावं लागेल, ज्याच्या त्याच्या घरी गेल्याशिवाय मार्ग नाही. शेवट किती केलं तरी भाऊ बहिणी एकत्र असली तरी, लहानपणापासून एकत्र वागले तरी त्यांची फुटाफूट होतीच. काही कळपातनं हरणच चुकल्यावानी फुटाफूट झाल्याशिवाय राहत नाही. लहानपण आपण एकत्र काढलेलं असलं तरी पण फुटाफूट होतीच. आणि डोळ्यातून पाणी यायला लागलं माया तर.
रडायला लागली तुमची पूनम ताई, भावांना बहिणींनो, कारण आता आपण तयारी झाली, निघायची तयारी चाललेली आहे, सगळं आवरून झालंय हो का.
कारण बऱ्याच दिवसातून तुमची पूनमताई, योगिता, राजूभाऊ, आपला मेवना सगळे एकत्र भेटले ना, मग त्यांना पहिले दिवस त्यांचे सुखदुःखाचे आठवले. मग त्यांना आता काय झालं की रडू आवरा नाही एकामेकाला.
योगीवर लक्ष ठेवा भावांनो बहिणींनो आणि घ्या समजून तिला. तिला बी एकटं एकटं वाटतं. आता विचार करा तुम्ही, आम्ही तिघ भाऊ बहीण मग आता एकत्र होतो, जोपर्यंत एकत्र होतो तेव्हा खुशी वाटली. आणि त्याच्यात मग योगी एकटी असल्यामुळं त्याला जरा एकटं असल्यावर जरा विषय वेगळाच वाटतो. आणि सांगितलंय दाजींना पण समजून, बघू आता ऐकतील ती पण. आणि योगीला जरा दुःखच वाटणार आहे गेल्यावर, कारण की करमायचं नाही तिला.
करमणार नाही.
एकटी एकटी.
दोन दिवस हसत खेळत गेलं ना.
हा. 2 दिवस लय हसून खेळून राहिली योगी.
आता तर बघू आता मग आता आपण तर तुमच्या दाजीचा निर्णय घेतला आहे, कसं आहे आपण आठवड्याला म्हणा.
तिला पण आनंद वाटत होता भावांना बहिणींना. तिला 2 दिवस तिचं भांडण तांडण सगळं विसरून गेली ती. राजभाऊला आणि तुमच्या पूनमताईला बघितल्या सगळं विसरून गेली ती. आणि आता राजभाऊ चालला त्याच्या घरी.
हाय, चला आता आम्ही जातो आमच्या घरी.
तुमची
आता योग्यताला वाटणारच. आता 2 दिवस त्यांची भांडणं झाली, ते आम्ही त्या कारणासाठी आलो, पण तिच्या ते डोक्यात आम्ही समजा काढून टाकलं. आम्ही हसून खेळून मित्र मैत्रिणीसारखं आम्ही हसतो खेळतो.
ती एकटी हा.
बहीण भावंड हे आम्ही असं धरत नाही गृहीत. सारखी आमची चेष्टा मस्करी चालूच असते.
मग साड्या घ्यायच्या म्हणते, तिला म्हणलं नको साड्या, परत आल्याच्या नंतर बघू साडीच, आता आम्ही कशाला आणतो, जाऊन दे.
तिला म्हणलं नको. सुखा दुखाला आम्ही आलोय तिच्या. जाऊन दे म्हणलं, साड्या बिड्या काय घेऊ नका, जाऊन दे आम्हाला.
हा, दुसरा
तरी तर आपल्या कसं आहे, महिन्यातून 15 दिवसातून म्हणा, 2 महिन्यातून म्हणा, आपण सारखं यांच्यावर लक्ष ठेवणार, यांच्यावर सारखं तुमची पूनमताई आजी आता यांच्याकडे चक्कर ठेवावं लागन.
बाटल्या भरते मी पाणी.
यांचं चांगलं रांकीला लागूस तर आहे का नाही भावांना बहिणीनं, यांच्यावर लक्ष ठेवावं लागन.
चक्कर टाकणार, आठवड्याला येणार मी.
हा, आता राजू भाऊ बी आपला आठवड्याला चक्कर मारण इकडं योगिताकडं आणि पूनमताईकडे बी येईल तसं त्यो.
भेटून बघू. हा, येणार.
हा, आणि कसं आहे, राजू भाऊला बी आयडी खोलून दिलेले तुम्हाला तर माहिती कालच्या धरून ते आता ते आपल्या पद्धतीने त्याच्या आयडीवरती तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बनवून टाकणारच. आणि त्यांच्या इकडचा जो परिसर आहे तुम्हाला घरगुती सगळं रोजचं रोज अपडेट तुम्हाला तर बघायला मिळेलच राजू भाऊचं. चला आता उरकायचं चाललंय भावांना बहिणींना. आता हे उरकलं का नाही पूनम? चला चला चला, मला पाणी देऊन पियाला, मला ताण लागली होती थोडी. हा, माझी चावी ती नान गाडीची. हो का भावांना बहिणी, निघायची तयारी आपली चाललेली आहे. आवरलं का सगळं?
मुस्क देऊ का? हे पट्टा बिट्टा
हा, पट्टा घालावा लागेल ना. चावी ते माझं हे मास्क आहे का?
हा धर.
चला भावांना बहिणींना, योगीला मग सांगते, योगा बाई, नाराज होऊ नको, दुखी राहू नको. कधी वाटलं तुला तर फोन करत जा, येत जाईन भेटायला. जरी नाही मला येणं झालं तरी मी दाजीला किंवा एखादी पोरगी संग लावत जाईन. दोन लेकरं तिथं, मला पण लेकरं बाळ ठेवून इकडे येता येत नाही.
पाहुण्याला बी सांगितलंय, फोन करीत राहा आम्हाला.
हा.
तसं काय नाही, असं समजू नका की बाबा आम्ही योगिताला साथ देतोय म्हणून. तुम्हाला बी साथ देतोय आम्ही. आम्हाला दोघांची बी गरज आहे तुमच्या, एका जणाची नाही. बरोबर आहे का नाही भावांना बहिणींना? हा, तर पाहुण्याला सांगितलं आपण वरचीवर आम्हाला तुमचं कसं कसं चाललंय काय नाही आम्हाला कळवीत राहा. आणि आमचे बहीण भाऊ तर तुम्हाला रोज बघायला तर आहेच.
आणि दाजी फोन केल्यावर जरा बोलत जा फोनवर आम्हाला. तुम्ही बोलल्या म्हणजे कसं आम्हाला पण जरा बरं वाटत.
आम्हाला कळत नाही हो तुमचं काय चाललंय काय नाही. योगिताला एकटाच आमचा फोन होतो, तुमचा फोनच होत नाही ना. हम्म? मग काय समजायचं आम्ही तुम्हाला? तुम्ही जर नाही आमच्या बरोबर बोलले तर आम्हाला काय मेळ लागायचा तुमचं काय चाललंय काय नाही याच्यावर? हा
बोलले परत.
हा, वरची वर कसं चाललंय काय चाललंय आम्हाला फोन करीत राहा तुम्ही. एखाद्या गलासात पाणी द्या पाहू ना मला प्यायला.
ते ना बाटलं तर.
बरं, पाटले बाटले तर पितो.
हा, तुम्हाला फोन करत जाईल.
बर बर बर, चालतंय. आता गडीभर आपण बाहेर थांबू, चाललंय उरकायचं.
थांबत उरका सगळी पटापटा. चला बाटले. आपलं काय काय नव्हतं आणलं तसं तुमच्या पूनम ताईनी.
आपण काय नव्हतं, फक्त आपल्या संग दोन बाटल्या पाणी आहे ह्याच्यात, आपला गारफीर लागावा म्हणून स्वेटर फिटर अंगात.
हा. सुटेर आहे. उशीर आता उशीरच होईल आपल्याला.
हा, आता आपल्याला काय काल वाटलं नव्हतं की आपल्याला इथं मुक्कामच पडन म्हणून, पण चला आता यायलाच लय उशीर झाला आपल्याला काल यायला, पण म्हणलं आता आपल्याला बी थांबणं गरजेचंच आहे, यांना समजून सांगणं गरजेचंच आहे. म्हणलं जाऊ दे आज मुक्काम पडला तरी चालन, पण सगळं व्यवस्थित आणि सगळं यांचं रांकीलाच लावून आपण परत माघारी जाऊ म्हणलं. आहे का
चला मायरो,
चावी रे? हाय हाय मायाला.
चावी दिली ना मी तुम्हाला. चला चला पटापटा सगळी.
चला आता पहिलं तुमचं दाजी पुढं निघतो,
हाय योगिता पण येणार आहे आपल्या बरोबर.
सांगवी परत यायची ना.
हा
बरं बरं चला.
चला आता हो का आपण इथून निघालेलो आहे बर का. चला भावा बहिणींना, हो का आता चाललोय आपण.
दाजींच्या पार्किंग मध्ये आपली इनोवा लावली होती. काढू आता बाहेर. राजू भाऊने तर काढलेलीच आहे.
ती गाडी घ्या का तुम्ही?
कोणची? कशाला? राजू भाऊला एक चक्कर मारावी लागल परत घरी इकडं.
हो.
हा, राजू भाऊला योगिताला त्यांना सोडायला. चला, निघालोय आता आपण.
बस.
चला चला, सगळी निघालेत.
गार झालाय
मायरू, तू चल माया बरोबर त्या गाडीवर, त्या गाडीवर तो, त्या गाडीवर आपण बसू. आले का योगी? चला.
चला चला. बघू पिंकीला आणि पूनम ताईला त्यांच्या पसंतीने घेतलेल्या साड्या.
चला.
योगीने घेतल्यावर साडी दाखवून तुम्हाला भावांना बहिणींना. आता तिला तर नकोच म्हणते, पण ऐका ना. चला मग, आता बहिणीचा मान ठेवावा लागेल. होय, दाजींचा तो का दाजींनी मास्क फीस लावलंय. दाजी पण पूर्ण काळजीत आहे तो तयारीत.
होय. मग घ्या की गाडी.
चला, निघाली आता सगळी भावांना बहिणींना आपापल्या घरी.
काकी लय गरम आहे.
पण गाडी जागाच पुराणाची झाली. आता जायचंय आता तसंच.
आपल्या गाडी बसते ना दोघं जण.
हा, बसा. चला चला, निघाली आता सगळी. बसती आता तुमची पूनम ताई पण. चला.
हो का, आपण इथं कपड्याच्या दुकानापुढं आलेलो इथं. आता राजू भाऊ आणि तुमचं दाजी बसले तिथं बाहेर. आता योगिताने आणि तिच्या मालकाने लईच भरपूर आग्रह केला साडी घ्यायसाठी, तर मग घ्या म्हणलं. पण काय होतंय, आता बराच टाइम झालेला आहे तुमच्या दाजीला आणि पूनम ताईला निघायला घरी. भरपूर टाइम मला वाटतं होणारच आहे निघायला, अंधारच पडून काय ना घरी जाऊस तर. तर आता दुकानात ते तिथं कपड्याच्या दुकानात ते, तर बघू आपण इथून. आता इथं वाट बघत बसलोय आपण बाहेर. राजू भाऊ आणि तुमचं दाजी आता कवाशिक उरकत काय माहिती. भावांना बहिणींना आपल्याला लवकर जायचं घरी पटकुनी. तर आपण त्यांच्याकडे बघू कॅमेरा करून. तर बघा, हे साड्या घेतल्यात. आता भरपूर उशीर झालाय आपल्याला जायसाठी.
चेंज केल्या परत.
निघालोय आता.
चेंज केल्यात आता साड्या परत.
घेतले का नाही?
बघू एकदा साड्या कसं काय घेतल्यात, बघू इकडे दाखवू दे मला.
दाखवतो मी इकडे.
चला
चला ना, आमच्या पुरेला कपडे दाखव.
अजून हिला घ्यायचे दोन कपडे.
बघा की काय उघड लावलं.
मग
भरपूर उशीर होईन जायला, आपल्याला लांब जायचंय, प्रवास लांबचा आहे ना.
अहो आता ते पुरेला नाही ठेवता येत.
होय व. हो का इकडे.
एक, दोन, तीन, चार.
योगिता ताई, पूनम ताई, आय आणि पिंकी.
हा. हा. तर बघा, चौघींसाठी साड्या घेतलेल्या आहेत भावांनो बहिणीनं. आवडल्या का नाही तुम्हाला जर कमेंटमध्ये सांगा.
किती पोरगी पोरगी कुठं बी पळते.
दाखव की गं. अगं, पॅन्ट शर्ट बघायचं. कुठं आहे ते पॅन्ट शर्ट?
चला भावांनो बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी आणि कशा वाटल्या साड्या नक्की कमेंट मध्ये सांगा. Bye bye.